डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारताचे संविधान
भारताचे संविधान.
आम्ही भारताचे लोक
आम्ही भारताचे लोक
भारताचे एक सार्वभौम
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष
समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांस
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा
सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य
व उपासना यांचे स्वातंत्र्य
दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा
संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत
दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे
याद्वारे हे संविधान अंगीकृत
हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून
आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि शेवटच्या रांगेतल्या शेवटच्या माणसाला आत्मभान देऊन त्याला जगण्याची ताकद आणि त्याच्या मनात स्वाभिमान पेरणारा या महामानवाची शिकवण आपल्या प्रत्येकाच्या आचरणात रोज असू दे. आणि आज देश एका वेगळ्या पद्धतीनं काही अडचणींचा सामना करत असताना जो राष्ट्रीय ग्रंथ त्यांनी आपल्याला दिला त्या भारताच्या संविधान रक्षण करण्याची ताकद देशातल्या प्रत्येक भारतीयाला, आम्हा भारतीय लोकांना मिळो, हीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती दिनी निमित्त आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. जय शिवराय, जय भीम.